हे आहे या ठिकाणी पुण्यामध्ये तिसरं विश्व मराठी संमेलन सुरू झालेलं आहे नुकतच मी त्याचं उद्घाटन केलेलं आहे हे संमेलन महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभागाने आयोजित केलेलं आहे जगभरातनं लोक या संमेलनाकरता आलेले आहेत माय मराठीवर प्रेम करणारे अनेक लोक आपल्या स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी आलेले आहेत आणि पुण्यामध्ये अतिशय भव्य आयोजन पुणेकरांनी केलं आहे आपण बघितलं असेल सुंदर अशी ग्रंथदिंडी या ठिकाणी निघालेली आहे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम अतिशय चांगले आहेत परिसंवाद आहेत काव्य संमेलन आहे चांगल्या चर्चा आहेत त्यामुळे एक प्रकारची साहित्यिक मेजवानी देखील विचारांची मेजवानी देखील पुणेकरांना मिळणार आहे सर्वात आनंदाची गोष्ट आहे की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचं हे पहिलं संमेलन असल्यामुळे त्या संदर्भात देखील मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये उत्साह आहे उत्कंठा आहे आणि मला असं वाटतं की तो उत्साह आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतो दिल्लीतील मराठी देखील असं आहे की वाद विवाद संवाद या सगळ्या गोष्टी चालत असतात फक्त विसंवाद होऊ नये एवढंच आपल्या सगळ्यांना बघितलं पाहिजे संवाद सुरू राहिला पाहिजे हे जे काही आपलं साहित्य संमेलन या ठिकाणी चाललेलं आहे या साहित्य संमेलनामध्ये संपूर्ण जगभरातनं जे लोक आलेले आहेत त्यांची सेवा करण्याकरता पुणेकरांनी देखील अतिशय उत्तम व्यवस्था केलेली आहे आपण देखील त्या व्यवस्थेचा लाभ हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं